इकडे निवडणुका कधी होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागले, सर्वच पक्षांचं, आणि त्यासाठी आता भाजपनं सुद्धा मिशन मुंबई महापालिका सुरू केलेलं आहे. इकडे Aditya Thackeray यांचा मतदारसंघ असलेल्या वरळीमध्ये आज भाजप त्यांचा विजयी संकल्प मेळावा घेणार आहेत. वरळी डोममध्ये संध्याकाळी हा विजयी संकल्प मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे अर्थातच फडणवीस यांचं काय नेमका कानमंत्र कार्यकर्त्यांना असणारे, पदाधिकाऱ्यांना असणारे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई महापालिकेसारखं आव्हानात्मक कामगिरी आता भाजपला करायची आहे. त्यामुळे आशिष शेलार, अमित साटम, रवींद्र चव्हाण या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आज या मेळाव्यामध्ये काय नेमकी भाजपची मुंबईसाठी खास रणनीती ठरती आहे त्यावर लक्ष असणार आहे. आणि याबाबत लक्ष ठेवून आमच्या प्रतिनिधी सीमा आढे, आपण जाऊया सीमाकडे. सीमा, आज वरळी डोम इथं मोठा विजयी संकल्प मेळावा असणार आहे. एक प्रकारे रणनीतीची हा रणनीतीसाठीचा मेळावा असणार आहे. काय काय नेमके मुद्दे सध्या भाजप हाती घेऊन चाललेले आहे आणि काय मुद्द्यांचा उहापोह आजच्या मेळाव्यामध्ये होईल?
नक्कीच अनुपमा, वर्षाअखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळे जे पक्ष आहेत, सर्व पक्षीय नेते आता निवडणुकीच्या मोडमध्ये गेल्याचं आपण पाहतोय. सगळ्यांचा डोळा जर कोणत्या निवडणुकी म्हणजे कोणत्या महापालिकेवर असेल तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर आपला जिंकण्यासाठी आणि आपला महापौर बसवण्यासाठी छोटे मोठे पक्ष तर तयारी करतच आहेत, मात्र आता जे शिवसेना असेल, ठाक मनसे असेल, हे सगळे जे पक्ष आहेत ते मागील काही दिवसांपासून या निवडणुकीसाठी बैठका घेताना आपल्याला पाहायला मिळते. आज याच पार्श्वभूमीवर भाजपचा विजयी संकल्प मेळावा मुंबईमध्ये पार पडणार आहे आणि विशेषतः ठाकरे गटाचे आमदार Aditya Thackeray यांच्या मतदारसंघामध्ये हा मेळावा होताना पाहायला मिळतो. त्यामुळे या मेळाव्याला मेळाव्याला एक वेगळं अधिक महत्त्व प्राप्त झालंय. आता मुंबईचे जे प्रश्न आहेत ते अर्थात वेगळे आहेत. मग या ठिकाणी गुजराती विरुद्ध मराठी असा वाद सुद्धा पेटलेला होता. हिंदी भाषा मराठी भाषेवरून सुद्धा दोन्ही पक्ष हे आमने सामने आलेले होते. त्या सगळ्या अनुषंगाने आजचा मेळावा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. मागील काही दिवसांपासून ठाकरे बँड ब्रँड मुंबईमध्ये काम करणार अशा चर्चा, अशा बातम्या झळकलेल्या होत्या. या सगळ्या पार्श्वभूमीवरती devendra fadnavis आजच्या मेळाव्यावर मध्ये काय बोलणार हे लक्ष सगळ्यांचं लक्ष लागून असणार आहे. काँग्रेस असेल किंवा ठाकरे गट असेल, जे इतर पक्ष आहेत ते नेहमी अदानीवरून किंवा मग मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्यासाठी भाजप कशा पद्धतीनं रणनीती आखते, कशा पद्धतीने काम करते असे अशा अनेक टीका होताना पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्या टीकांना आज devendra fadnavis आणि सोबतच जे भाजपचे इतर नेते आहेत ते नक्की कशा प्रकारे उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि सोबतच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आजचा मेळावा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे.
devendra fadnavis अर्थात रणशिंग फुंकतील आणि जे पदाधिकारी उपस्थित राहतील, जे नेते उपस्थित राहतील त्यांना पुढची दिशा ठरवून देतील.
अगदी सीमा, आणि म्हणूनच काय नेमकी स्ट्रॅटेजी या मेळाव्यामध्ये ठरतीये भाजपची हे बघावं लागणार आहे, कारण मुंबईच्या दृष्टीनं काही वेगळे मुद्दे आहेत आणि जे खूप संवेदनशील आहेत, त्यामुळे हे सगळे कसे हाताळायचे याबाबत काय नेमकं devendra fadnavis मार्गदर्शन करतात ते पाहायचंय.
मुंबई महानगरपालिकेसाठी कोणकोणते मुद्दे खरं तर हाती घ्यायचे?
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee चोवीस तास.